चल आपण बिडमध्ये जाऊन बसूया.
अगं आपल्यातलं कोणच गेलं नाही, सगळी पोरं बाहेरच आहेत.
आणि तुमचं नाव बी नाही आलं डच्या नोटीसमध्ये, मग कशाला जात आहे?
नाव जरी नसलं आलं तरी आमच्या गावातली पोरं जिथं जातात तिथंच आम्ही बी जाऊ. चल पल्ले.
मग मी बी येते. नको मला तुकडी, मी बी तुमच्या बर्डामध्ये बसते.
अगं तू कशाला, तू आधीपासून याच तुकडीत आहेस, आम्ही बाहेर नाही आलो.
हो केवढा, आणि तू गेलीस तर माझं कसं होईल?
आणि इथं राहिली तर माझं कसं होईल?
कसं होईल म्हणजे?
अगं म्हणजे तु- तुमच्याशिवाय करमायचं नाही ग मला.
मला माहिती आहे की कोणाशिवाय करमायचं नाही. पाचवी तिथं आल्यापासून आपण एका बेंचवर बसतोय आणि माझ्याशिवाय बरं तुला तिकडे करमल.
मग तू बी चल.
नाही, मी नाही येणार आणि तू बी जाऊ नकोस. एवढी चांगली अतुकडी सोडून कुणी ड मध्ये जाईल का? पोरं ढ म्हणतात तेव्हा कसं वाटल?
तुला कशाला काय वाटायला पाहिजे? तुला माहित नाही तू ढ आहेस ती. आणि तुला हिच्याशिवाय कसं करमल? हिचा पेपर बघून तर पाचवीपासून दहावी पर्यंत आलीस की तू, आणि आता हे गेली म्हणजे तुझा विषय जातील. आणि असं बी सगळी तुला ढच म्हणणार आहेत, नको काळजी करूस.
ए, तुझ्याशी कोण बोलत होतं का? आणि तू कशाला मध्ये तोंड घालत्यास काळे?
असू दे, मी दिसायला काळी, तुझ्या गत मानानं तर काळी नाही ना. आणि हो, सकाळ नाही ना पावडर लावायचं नको, खड्ड्यात भरून यायचा म्हणजे बरी दिसेल व्हायचं. मला काळी म्हणतेस ग कुत्रे.
पल्ले काय बी काय बोलतीस ग, भांडायची काय गरज आहे का? गप चल म्हणलं तर चलायचं ना, कशाला तसलीच्या नादाला लागतेस?
तसली म्हणजे कसली ग? जाडे, डोक्यातच पट्टी घालीन बघ. आणि मला माहित नाही तुला तिकडे कशाला जायचंय ती.
पुढचं बोललीस ना तर जीभच हसडीन बघ. माझ्या नादी तू लागूच नकोस. पल्ली नको समजूस मला, मी गप आहे तर गप आहे, कळलं ना काळे? ए बया केवढा, तू थांब जबर इथंच, नाहीतर याच्या डोसकर परिणाम होयाचा. बाकीच्या पोरं पोरीला ड म्हणताल ना. चल ग पल्ले.